dahanu उपजिल्हा रुग्णालयात रविवारी 9 फेब्रुवारीपासून सिटी स्कॅन यंत्र कार्यान्वित करण्यात आले आहे. यामुळे तालुक्यातील रुग्णांना आपत्कालीन परिस्थितीत याचा फायदा होणार असून तालुक्यातील नागरिकांची gujarat आणि mumbai कडे होणारी धावपळ थांबणार आहे. dahanu तालुक्यात सुसज्ज रुग्णालय उपलब्ध नसल्यामुळे नागरिकांना उपचारासाठी gujarat आणि mumbai येथील रुग्णालयांवर अवलंबून राहावे लागते. तालुक्यातील शासकीय रुग्णालयात अत्यावश्यक सुविधा उपलब्ध नसून यंत्र सामुग्री आणि मनुष्यबळाच्या अभावामुळे रुग्णांवर उपचार करण्यासाठी अडचणी निर्माण होतात. तर तालुक्यात सुसज्ज शासकीय रुग्णालय होण्यासाठी शासनाने प्रयत्न करण्याची गरज आहे. अपघातग्रस्त रुग्णांच्या डोक्याची तपासणी करण्यासाठी gujarat राज्यात धाव घ्यावी लागत होती. dahanu तालुक्यातील नागरिकांची ही गरज ओळखून जिल्हा प्रशासन आणि कृष्णा डायग्नोस्टिक dahanu तालुक्यातील नागरिकांची गरज ओळखून जिल्हा प्रशासन आणि कृष्णा डायग्नोस्टिक एजन्सी मार्फत dahanu उपजिल्हा रुग्णालयात सिटी स्कॅन यंत्र दिल्यामुळे दिलासा मिळाला आहे. dahanu तालुक्यात होणाऱ्या अपघातांची संख्या वाढत चालली आहे. अपघातग्रस्तांची तपासणी करताना डोक्याच्या भागाचे निरीक्षण करणे सिटी स्कॅन यंत्राशिवाय अशक्य होते. यासाठी रुग्णांना gujarat किंवा mumbai कडे जावे लागत होते. शासनाने उपजिल्हा रुग्णालयात यंत्र उपलब्ध करून दिल्यामुळे येत्या काळात अपघातग्रस्त रुग्णांना वेळीच तपासणी करून पुढील उपचार घेता येणार आहेत, असे dahanu येथील उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बालाजी हिंगणे म्हणाले.